नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक, मराठा योद्धे manoj jarange patil उद्या मोठी घोषणा करणार आहेत. ही मोठी घोषणा महाराष्ट्राच्या राजकारणाला मोठं वळण देऊ शकते. मोठी घोषणा आहे. manoj jarange patil Maratha समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं यासाठी उपोषणाला बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 5वा दिवस होता, पण सरकारने एक पैशाची दखल घेतलेली नाही. सरकारने पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. म्हणजे कोणी उपोषणाला बसला तर सरकारचा माणूस, जिल्ह्याचे अधिकारी वगैरे भेटून जायचे, कशा करता बसले, काय बसले, पोलीस येऊन जायचे काय. पण जरांगेचं यावेळेचं उपोषण हे 7वं उपोषण आहे. या उपोषणाची सरकारने अजिबात दखल घेतलेली नाही. म्हणजे हे ठरवलेलं दिसते सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने हे ठरवलेलं दिसते की यांचं उपोषण नेहमीच आहे, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सबज्युडीस आहेत, कोर्टात आहेत, कोर्टाकडूनच ते होऊ शकते. दिल्लीमध्ये केंद्र सरकारकडून त्यांच्या मागण्या मान्य होऊ शकतात. त्यांच्या मागण्या मान्य करण्याचा, मंजूर करण्याचा अधिकार महाराष्ट्राकडे नाही, कोर्टाकडे आहे, संसदेकडे आहे. असं असताना जरांगे पाटील वारंवार उपोषणाला बसतात. तर हे 7वं उपोषण आहे. त्या निमित्ताने ते सरकारला टार्गेट करतात, खास करून भाजपला. म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असताना टार्गेट मात्र देवेंद्र फडणवीस होते. आता देवेंद्र मुख्यमंत्री आहेत. म्हणजे कोणतंही सरकार उभ्या उभ्या कोणतंही आरक्षण असं काढून देऊ शकत नाही. प्रत्येकाला मर्यादा आहेत. सरकार कुठलंही असो, शेवटी कायदा आहे, न्यायालय आहे. कोणी असं खिशातून काढून आरक्षण देऊ शकत नाही. ते दिलं तर चॅलेंज होईल, पुन्हा ते पण मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण पाहिजे. मराठा म्हणजे कुणबी, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र आम्हाला द्या. मागणी योग्य आहे, मान्य आहे, त्यांचा तर्कही मान्य आहे, पण तो कायद्याच्या कसोटीवर टिकला पाहिजे. उद्या तो चॅलेंज झाला आणि थांबला तर मग प्रॉब्लेम तेच होत आहे. पण मनोज जरांगे पाटील यावेळी वेगळ्या निर्धाराने उपोषणात बसले होते. मीडियाशी बोलताना त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी माझ्याशी बैमानी केली, माझ्याशी म्हणजे मराठा समाजाशी बैमानी केली. मला ही अपेक्षा नव्हती, पण चांगलं झालं माझ्या उपोषणामुळे देवेंद्र फडणवीस उघडे पडले. मला त्यांना उघडे पाडायचंच होतं, त्यासाठीच मी उपोषणाला बसलो होतो. मला जाणून घ्यायचं होतं की फडणवीस मराठ्यांना आरक्षण देण्यासंदर्भात किती गंभीर आहेत, देऊ इच्छितात की नाही, हे जाणून घ्यायचं होतं, म्हणून मी उपोषणाला बसलो होतो. मला वाटलं की 2 दिवसात फैसला होऊन जाईल, परंतु हे सरकार काहीच बोललेलं नाही. त्यामुळे आता या सरकारला वेळच नाही आमच्या मागण्यासाठी, असं तर अवघड आहे. मग मनोज जरांगे पाटील आता आक्रमक आहे. उद्या त्यांनी दुपारी 12 वाजता समाजाची बैठक बोलावली आहे. त्या बैठकीत ते आपली पुढची घोषणा करणार आहे. पण एक होऊ शकते उद्या ते उपोषण सोडतील आणि झगपक आंदोलन करतील असं काही चर्चा आहे. तो झगपक आंदोलन कुठल्या प्रकारचं असेल, काय असेल, पण एक गोष्ट आहे की आतापर्यंत फडणवीस यांच्या विरुद्ध न बोलणारे जरांगे यांनी आज मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर निशाणा टार्गेट केला आहे. ते अजितदादाबद्दल बोलले नाहीत, एकनाथ शिंदेबद्दल बोलले नाहीत, डायरेक्ट देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केला आहे. त्यामुळे आता पुढचं राजकारण कसं असेल आणि पुढचे जरांगेंचं आंदोलन कसं असेल, जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा मिळेल का समाजाचा, हाही प्रश्न आहे.
जरांगे म्हणतात, मी उपोषणात बसलो, माझ्या या मागण्या आहेत. सरकार त्याच्याबद्दल हो किंवा नाही काहीच बोलायला तयार नाही. नाही सांगायचं, नाही सांगायला तयार नाहीत, हो म्हणायला तयार नाहीत, पूर्ण दुर्लक्ष केलं आहे. जरांगे पाटलांची तब्येत आता पाचव्या दिवशी आज थोडी ढासळली होती, तरी त्यांची जिद्द कायम आहे. त्यांचं म्हणणं आहे उद्या आंदोलनाची घोषणा होईल, मला यांना उघडं पाडायचं होतं, मी पाडलं. उद्या समाजाच्या बैठकीत काय ते ठरेल, पण एक आहे, आपला शत्रू कोण हे आज आम्हाला कळलंय असं जरांगे पाटील म्हणतात. एकूणच हा विषय राजकारणाच्या लाईनीवर गेला आहे. काय होणार मराठ्यांच्या आरक्षणाचं? कॉमेंट करा. नमस्कार.